आजचा ट्रेंडिंगचा विषय काय, कुठला व्हिडिओ आज ट्रेंड होतोय, हे सगळं आपल्याला समजतं गुगल ट्रेंडवर. आपल्या भागातील, राज्यातील, देशातील नव्हे तर जगात कुठला विषय चर्चित आहे याची माहिती आपल्याला एका सर्चवर कळते आणि यासाठी गुगल ट्रेंड फायद्याचं ठरतं. पण हे गुगल ट्रेंड कसं काम करतं ते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गुगल ट्रेंड हे रिसर्च टूल आहे ज्याची सुरुवात 2004 साली झाली. हे जगभरातील सतत बदलणारा ट्रेंड ओळखण्यामध्ये मदत करतं. या गुगल ट्रेंडच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात तर आपल्याला आज कोणत्या क्षेत्रामध्ये काय ट्रेंड करते याची माहिती मिळते. एवढंच नाही, आताचा रिअल टाइम गेल्या 24 तासामध्ये, गेल्या आठवड्यामध्ये, या आठवड्यामध्ये किंवा गेल्या वर्षीचा सुद्धा ट्रेंड काय होतं हे आपल्याला कळतं. एवढंच नाही तर किती टक्के लोकांनी हा ट्रेंड पाहिलाय, कोणत्या भागात हा ट्रेंड जास्त आहे याचा सगळा डेटा आपल्याला या वेबसाईटवर मिळतो. त्यामुळे लोक काय सर्च करतायत हे देखील आपल्याला कळतं. हा ट्रेंडिंग टॉपिक फक्त आंतरराष्ट्रीय नाही तर राष्ट्रीय, राज्यस्तरीय, शहरी, अगदी प्रादेशिक, ग्रामीण स्तरावरही ट्रेंडिंग विषय, त्याच्या बातम्या आणि व्हिडिओ ट्रॅक करतात. या गुगल सर्च इंजिनमध्ये गुगल सर्च, विषय, वेबसाईट आणि यूट्यूब चॅनल सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहे. गुगल ट्रेंड स्मार्ट अल्गोरिदम वापरून कीवर्ड आणि विषयांच्या डेटाचं विश्लेषण करतं, ज्यामुळे तुम्हाला ट्रेंडिंग विषयाची यादी करायला मदत होते आणि ट्रेंडिंगच्या आधारे रिअल टाइम बेसवरती अपडेटही होते. म्हणजेच सर्च वर्ड करून आपल्याला ट्रेंडिंग गोष्टी शोधायला मदत होते. या सगळ्याचा जास्त फायदा होतो तो कंटेंट क्रिएटर्सना, ज्यामुळे लोक काय सर्च करतायत, कोणत्या कीवर्डने सर्च करतायत हे त्यांना कळतं आणि ते आपला कंटेंट क्रिएट करू शकतात आणि अशा प्रकारे गुगल ट्रेंड आपल्याला माहिती देतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.